नमस्कार, welcome to me homemaker. सकाळचे 6:30 वाजत आहेत आणि भरपूर उजेड झालेला आहे तसा, आणि छान असं बाहेरचं वातावरण आहे. तर सकाळी सकाळी पक्ष्यांना त्यांचा खाऊ टाकून ठेवून देते मी आणि स्लायडिंग उघडण्या अगोदरपासूनच पक्षी आवाज करतात इथे. तर थोडं पण टाकून ठेवलं का लगेचच संपवतात आणि दिवसभर हे काम सुरू असतं असं. तर सोफ्यावरची जी चादर आहे ती एक आठवड्यापेक्षा जरा जास्तच झाली आहे. तशी घाण होत नाही पण तरी पण बदलून टाकत आहे आता. या चादरी कॉटनच्या आहेत, हँडलूमच्या, आणि सोफ्याच्या मापाच्या हिशोबाने अगदी परफेक्ट आहे. म्हणजे जी सिंगल बेडची असते त्यापेक्षा मोठी आहे ही, आणि डबल बेडच्या जी चादर असते त्यापेक्षा थोडीशी लहान आहे. तर बरोबर बसते याच्यावर. आणि मी विचार करत आहे काही दिवसांनी ज्या फिटिंगच्या चादरी असतात तशी मी घरीच बनवून घेणार आहे, कारण वरच्या ज्या उशा आहेत त्या वेगळ्या आहेत आणि खालची जी गादी आहे ती वेगळी आहे. तर गादीचं वेगळं आणि तिघही उशांचं वेगळं असं कवर शिवून घेणार आहे.
आणि हा जो लाकडीचा जो चमचा असतो उलथना, त्याने तो खरोखरच खूप उपयोगी पडतो ही चादर अशी साईडला खोचण्यासाठी, कारण असं खोचलं ना हातानेच तर खूप नखं तुटतात, म्हणून मग मी हे वापरतेच. तर इथे लावून झाली आहे चादर व्यवस्थित त्या उलथण्यानेच आणि मी ते सोफ्याच्या मागच्या बाजूलाच ठेवून देते, म्हणजे दरवेळेला इकडे तिकडे शोधायला नको. आणि ह्या उशा तर नेहमीच्याच आहेत. तर माझी आंघोळ झाडून आणि लादी वगैरे पुसून झालेली आहे आणि मिस्टरांसाठी डबा पण तयार झालेला आहे. तर श्रावण महिना आहे तोपर्यंत ते टिफिनमध्ये उपवासाचेच नेतात आणि संध्याकाळी उपवास सोडतात ते रोज. तर साबुदाण्याची खिचडी केली आहे आज त्यांच्याकरता. आणि थोडेसे मिरच्या पण लागतात त्यांना तळलेले, तर ते पण टाकून घेते. तर तेवढा डबा त्यांना रोज पुरतो, नाहीतर मग भाजी चपाती असते रोज उपवास नसेल त्यावेळेला. आणि घाई असली का मग बॅगमध्ये डबा वगैरे ठेवून द्यायलाच लागतो. तर सिद्धेश सोडायला जातो त्यांना स्टेशनपर्यंत.
आणि आता दुपार झाली आहे आणि दुपारकरता आम्ही माझ्यासाठी आणि साक्षीकरता इडली आणि sambar केला आहे. तर इथे तयार झालेला आहे. मी याची काही पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ नाही टाकली आहे, मी फक्त असंच तयार झालं आहे आणि तेच दाखवत आहे. तर इडल्या व्यवस्थित असे छान फुगल्या पण आहे आणि मस्त मऊ पण झालेल्या आहे आणि sambar पण रेडी आहे. थोडेसे इडल्यानंतर खाणार म्हणून ते त्यातच राहू देते गरम मसाला. तर हे तांदूळ आणि उडदाच्या डाळीचेच आहे, जे आपण नॉर्मली करतो तसे. आणि sambar टोमॅटो चिंच वगैरे घालून केलेलं आहे. तर हा आमचा आजचा दुपारचा जेवण होता आणि आता रात्रीच्या जेवणाची तयारी करणार आहे हे झाल्यानंतर. तर संध्याकाळ झाली आहे आणि pavbhaji करणार आहे. तर 2 कांदे, 5 टमाटे आणि 2 सिमला मिरच्या घेतल्या आहेत. छान बारीक चॉप करून घ्यायचं आहे. तर हे बारीक करून सॉरी चॉप करून झालेलं आहे. आणि इथे मी फ्लावर घेतली आहे. तर फ्लावरला <clears throat> वेगळं उकळून घेतलं आहे हळद टाकून आणि वाटाणे आणि बटाटे ते वेगळे कुकरला लावून घेतले होते. तर कुकरमध्ये तेल टाकून घेऊयात सगळ्यात अगोदर आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. तेल तापलं का त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते 2 मोठे चमचे. मिक्स करून झालं का या वाडग्यामध्ये मी आता हळद, लाल तिखट आणि pavbhaji चा मसाला टाकून घेणार आहे. तर तिखट आपल्या चवीप्रमाणे टाकू शकतात, मी जास्त तिखट करत नाही. हे आता सिमला मिरची आणि टोमॅटो पण आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. यात मी थोडंसं पाणी टाकून घेते.
आणि हे आपण आता ते कुकरमध्ये टाकून घेऊयात. आणि हा जो झारा असतो त्यानेच मी हे बटाटे मॅश करून घेणार आहे पूर्ण भाजी. आणि ती जी पेस्ट तयार केली होती आपण ती या कुकरमध्ये टाकून घेऊयात. याला मी आता थोड्या वेळासाठी झाकून ठेवते, म्हणजे टोमॅटो थोडेसे शिजतील. आणि हे छान बारीक झालेलं आहे आणि टोमॅटो पण व्यवस्थित शिजला आहे, कांदा, शिमला मिरची वगैरे. तर हे आपण जे सर्व उकळून घेतलेले भाज्या आहे ते टाकून घेऊयात. मीठ टाकूयात चवीप्रमाणे आणि पुन्हा एकदा pavbhaji चा मसाला टाकून मिक्स करून घेऊयात. यात आता मी गरम पाणी टाकून घेणार आहे. तर थोडीशी पातळच करायची, म्हणजे सुरुवातीला थोडं पाणी जास्तच टाकायचं, कारण भाजी नंतर घट्ट होते गार झाल्यावर. तर इथे ही एवढं मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि सगळ्यात शेवटी बटर टाकून घेतलं. तर कुठल्याही प्रकारचा लाल कलर किंवा बीट वगैरे घातलेला नाही आहे. अगदी साधी सिंपल पण खूप छान लागते भाजी, जरी कलर आलेला नसला तरी पण अगदी व्यवस्थित आणि टेस्टी लागते. पाव गरम करून घेऊयात. तर बटरवरती थोडीशी भाजी टाकून घेतली आहे आणि हे पाव बटर लावून आपण गरम करून घेऊ. तर असा होता माझा आजचा दिवस आणि दोघं तिघं टाईमचा आमचा नाश्ता, जेवण वगैरे. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा प्लीज. धन्यवाद.